तर दुसरं पुस्तक आपल्याकडे आहे माझी जन्मठेप, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं. तर भारताच्या इतिहासातील आणि स्वातंत्र्यामधील संघर्षामधला एक धगधगता ज्वालामुखी म्हणून आपण यांना ओळखतो. तर जेव्हा ब्रिटिशांविरुद्ध शस्त्र जमा करण्याच्या आरोपाखाली यांना अटक झाली होती तेव्हा त्यांना डोंगरीमधील कारागृहात ठेवण्यात आलं. त्यानंतर त्यांना भायखळ्यामधील कारागृहात शिफ्ट केलं. त्याच्यानंतर ठाण्यातील कारागृहात ठेवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांचं अंदमानात प्रस्थान झालं होतं. तेव्हा अंदमानातील अंदमानाचे वर्णन, काळ्या पाण्याचे वर्णन किंवा कारागृहामधील पहिला आठवडा, त्याच्यानंतर होणारे जे अत्याचार, जेव्हा त्यांना घाण घाण्याचं काम देण्यात आलं होतं, तिथे होणारं टॉर्चर, खाण्यापिण्यासाठी दिला दिला जाणारा त्रास, ह्याच्याबद्दलचं सगळ्या गोष्टी step by step step by step ह्या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यानंतर एवढ्या सगळ्या टाईट सिक्युरिटीमधून सुद्धा त्यांनी पळून जाण्याची हिंमत केली. ते पकडले गेले नंतर, पण त्यांनी हिंमत केली.